तर ते आपण विसरत नाही. So it's a very good initiative. I really appreciate it. I मी थोडं इंग्रजीमध्ये पण बोलत राहीन. अं, माझं मराठी आता उलटं जरा असं लाईक मराठीमध्ये जरा सराव कमी आहे, पण मराठी अजूनही चांगलं येतं. आम्ही घरी मराठीच बोलतो. मुलाला पण मुद्दाम मुला मराठी बोलायला शिकवतो. पण मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करत असल्यामुळे तशी सवय कमी राहिलेली आहे. This is a great occasion. मी म्हणून म्हणतो की it's why a great occasion? It's exactly fifty years ago. पन्नास वर्षापूर्वी पाचवी फ चा वर्ग होता, शेवटचा खालचा कोपऱ्यामध्ये सगळ्यात शेवटचा. एकोणीसशे पंच्याहत्तर साली, पन्नास वर्षापूर्वी मी शाळा या शाळेमध्ये ॲडमिशन घेतली. या शाळेमध्ये मी दाखल झालो. It's a good good milestone. Then another milestone असा आहे, which I think it's not so good milestone. What's what is not so good milestone is that मी आज पंचवीस वर्षांनी वालचंदनगरला आलो. मी दोन हजार साली आलो होतो, पंचवीस वर्ष लागले मला, पंचवीस वर्ष लागले इथे यायला. So it's not really a good milestone, but it's it's in a way, मला जेव्हा मकरंद साहेबांनी सांगितलं की कोरियामध्ये की तुम्ही येणार आहात, तुम्ही मागच्या वेळेस तुम्ही शिष्यवृत्ती सहाय्य केली आणि मुलांनाही तुम्हाला भेटायची इच्छा आहे, तेव्हा मी म्हटलं की मला कुठलाही अपॉर्च्युनिटी मिळाली तर मी येणार. आणि तसंच प्रकाशने मला बरोबर पकडलं. प्रकाश एक सगळ्या बाबतीत पकडण्यामध्ये हुशार आहे. त्यांनी मला पकडलं. मी पॅरिसला होतो, तिथून मी आलो, स्वित्झर्लंडला आलो आणि अमिता सिंगापूरवरून कोरियावरून आली. गंमत म्हणजे आम्ही जेव्हा मुंबईत भेटलो, ती साडेतीन तास पुढं होती ते टाइम टेबल प्रमाणे आणि मी साडेतीन तास मागं होतो. तेव्हा तेव्हा तिला झोप यायची तेव्हा मी जागा असायचो, मला झोप यायची तेव्हा ती जागी असायची. असं विचित्र काहीतरी चाललं होतं. पण आम्ही एवढ्यासाठी आलो की एक ओढ होती. पंचवीस वर्षांनी का होईना पण वालचंदनगरला जायची एक ओढ होती आणि ती ओ त्या ओढीमुळे आम्ही इथे आलो. मी जास्त वेळ घेणार नाही, पण मी थोडं थोडं थोडक्यात मी सांगणार, कारण बघितलं बऱ्याच जणांनी माझ्याबद्दल बोलले आहेत, त्यामुळे मी ते रिपीट करणार नाही. पण एका काही गोष्टींबद्दल बोलू इच्छितो. पहिली गोष्ट म्हणजे गेले जवळजवळ पस्तीस वर्षाहून जास्त मी आता माझं प्रोफेशनल करिअर आहे. In in this more than thirty five years of professional career, एक मी सांगू शकतो की someone asked me, I am particularly from American Chamber of कॉमर्समध्ये माझा एक कलिग आहे, because we are the governors in American Chamber of Commerce, we are American company. So त्यामुळे त्यांनी विचारलं की की what is the biggest asset you created? तुझी सगळ्यात मोठी संपत्ती कुठली आहे, किती कमवलं, किती केलं? तर त्याला एकच म्हटलं की माझी जी संपत्ती आहे ती माझी माझं एज्युकेशन, माझं शिक्षण, एक शिक्षण जे शिक्षण जे केलं ती माझी संपत्ती आहे. आज मी शिक्षण जे काही आहे, जे काही कमवलं ते शिक्षणामुळे कमवलं. मला त्याचा रास्त अभिमान पण आहे.
मी एकोणीसशे एक्क्याऐंशी सालापर्यंत वालचंदनगरमध्ये होतो. वयाची सोळा वर्ष, ज्याला ज्याला आपण जडणी जडणघडणीची म्हणतो किंवा फॉर्मेटिव्ह इयर्स म्हणतात, त्या वयामध्ये मी वालचंदनगरमध्ये होतो. मी अनिताला नेहमी सांगतो की तुम्ही, मी, माझा मुलगा, अनिता, they studied in convent, they studied in big universities. पण म्हटलं मी जे शिक्षण इथं घेतलं ते त्याला ते एक वेगळ्याच प्रकारचं होतं की म्हणजे की we are see it's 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 we call as a street smart versus book smart, right? We we what we learn here. आणि कोणी पवार साहेबांनी मला वाटतं सांगितलं की इथं शिक्षणासाठी कसं माणसाने कसं जगावं, कसं करावं, हे जे शिक्षण मिळालं जातं ते शिक्षण या पायाभूत म्हणतात ना फाउंडेशन, हे वर्धमान विद्यालयाने मला घडवलं. त्यावेळेस मला वाटत नाही अकरावी बारावी सुरू झाली होती त्यावेळेस, पण मी अकरावी बारावीसाठी गरवारे कॉलेज पुण्याला गेलो. का गेलो? तर widening of horizons, that's exposure. मी छोट्या मोठ्या तळ्यातून मोठ्या तळ्यामध्ये गेलो तर तेव्हा मला कळलं की कॉम्पिटिशन काय असते आणि किती ब्रिलियंट असतात. माझ्या वर्गामध्ये त्यावेळेस बोर्डामध्ये महाराष्ट्रात पहिला आलेला राजीव वालूर नावाचा एक विद्यार्थी होता आणि मी जेव्हा गरवारे कॉलेजला अकरावी बारावीसाठी गेलो तेव्हा माझ्या जवळ शेजारच्या बेंचवर हा मुलगा बसला आणि मी बघत होतो की याचा चेहरा कुठेतरी बघितल्यासारखं वाटतोय. तो महाराष्ट्रात फर्स्ट आला होता आणि he was I was rubbing my shoulder with his shoulder आणि ती एक मला एक्सपोजर मिळाली. त्याचवेळी मी पुण्यामध्ये college of engineering C O E P, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की फाईन इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट आहे, तिथून मला शिक्षणाचं संधी मिळाली. त्याच्यानंतर जमनालाल बजाज, माने साहेबांनी पण सांगितलं मला की it's a very very prestigious institute, Jamnalal Bajaj Institute of Management Studies, त्याच्यामध्ये मी शिकलो. आणि त्याच्यामध्ये काय वेगळं शिकलो तर मला त्या तेव्हा मला पहिल्यांदा जाणवलं की मॅनेजमेंट स्टडीमध्ये की हा आणि I think probably Mister Rajan knows it better, machines, it's easy to manage machines, but it's very difficult to predict people, right? Difficult to predict human beings. आणि तेव्हा त्याचं कळलं की how do you how do you you know understand, connect and predict the human nature, human behaviour. आणि ते पहिल्यांदा जे मॅनेजमेंटचा कोर्स केला त्याच्यामध्ये कळलं. आणि it's a continuous process, म्हणजे त्याच्यामध्ये मी थांबलो नाही. आणखीन बऱ्याच जणांना मी सांगितलं, पण दोन हजार अकरा साली मी नोबलिसमध्ये असताना नोबलिसनी माझी निवड केली होती ग्लोबल लिडरशिप प्रोग्रामसाठी, which I completed the course called as the Global Leadership Program organized by the Duke, Duke's University in New, New, uh, uh, in, in, Cal, in, in uh, New Carolina.
ड्युक्स युनिव्हर्सिटीने केला होता program. It was a fantastic program. ही तुमची प्रयोगशाळा बघितली ना, तेव्हा मला आठवण आली, कारण त्या प्रोग्रॅममध्ये सगळं प्रायोगिक वरती होतं, म्हणजे experiment, and they used to call it as a immersion. Immersion म्हणजे आपण गणपतीचं विसर्जन करतो ना, व्हर्च्युअली आम्हाला सांगितलं की there will be four immersion, विसर्जन तुमचं असेल. पहिलं विसर्जन झालं अटलांटामध्ये, दुसरं विसर्जन झालं साव पावलो ब्राझीलमध्ये, third Zurich Switzerland, fourth Shanghai China. या चार ठिकाणी आम्हाला सांगितलं दोन दोन आठवड्याचा कोर्स आहे आणि तुम्ही मॅनेजमेंट शिकायचं आहे. आणि I can tell you, मी सांगत होतो मी तुम्हाला की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे प्रकार. त्यावेळेस मला कळलं की globally how sensitive it is to understand the culture, की people culture is how critical it is to understand that. आणि that was a wonderful experience. तर मी सांगत राहीन की शिक्षण घेत राहा, कंटिन्युअसली शिकत राहा, एनी चान्स मिळाला तरी घ्या. परवा मागाशी सांगितलं की दोन हजार बावीस साली मी जेव्हा आदित्य बिर्ला ग्रुपच्या ग्रुपने मला आउटस्टँडिंग बिझनेस लीडर अवॉर्ड मला मिळाला, त्यावेळेस त्यांनी आणखीन एक घोषणा केली की it they will nominate me for a advanced management program even if I retire at any time, and that was in Harvard Business School. I am really looking forward to it. मी माग मी तीन वर्षापूर्वी जेव्हा विचारलं तेव्हा माझा मुलगा सिरॅक्यूज न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेत होता. तो म्हणाला होता की आत्ता इतक्यात नको घेऊ, let me complete my education, त्याच्यानंतर you come there for शिक्षणासाठी ये म्हणून, पण मी जरूर घेणार आहे शिक्षण. तर ते सो this is मला म्हणून मी मुद्दाम तुम्हाला सांगितलं की ही जी शैक्षणिक पात्रता जी असते ती अपॉर्च्युनिटी मिळाली तर लर्निंग असेल तर कुठेही थोडी सोडू नका. आणि हे इथंच थांबत नाही. पुढे जेव्हा शिक्षण जेव्हा सुरू होतं किंवा सॉरी तुमचं नोकरी जेव्हा सुरू होती, तुमचं प्रोफेशनल करिअर सुरू होतं, त्याच्यामध्ये पण तुम्हाला लर्निंग मिळेल. फॉरेन.